Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
आत्ताची मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते. पुसेसावळी ग्रामपंचायत समोरील हॉटेलमध्ये लागली आग, साहित्य जळून खाक. पुसेसावळी ग्रामपंचायत समोरील संजय जमदाडे यांच्या मालकीचे असलेले आणि वडगाव जसवा येथील सचिन विलास तुपे चालक हॉटेलमधील किचनमध्ये असलेल्या गॅस टाकीची पाईप प्रेशरमुळे निखून अचानक लागलेल्या आगीत फ्रीजसह अन्य साहित्य जळून नष्ट झाले. आठवडा बाजारचा दिवस असल्यानं जमावाचा गोंधळ उडाला होता. यावेळी कर्तव्यावर असलेले पोलीस कर्मचारी राहुल वाघ, सुनील गोडसे, रोहित खरात यांच्यासह असलेले अन्य सहकारी आणि काही सजग नागरिकांनी वेळीच उपाययोजना करून आग आटोक्यात आणल्यानं सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. चालक तुपे यांस किरकोळ दुखापत झाल्यानं प्राथमिक आरोग्य केंद्र पुसेसावळी येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले.
खकाटा बिकाटा काय आहे? काठी काठी बिटी एखादी आहे का? मोकळं केलं तिथं तर ही होईल ना.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.